भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, 19 फेब्रुवारी या मंगलदिनी आई जिजाऊंच्या पोटी एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज होत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी केवळ हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले नाही, तर मावळ्यांच्या साथीने अनेक संकटांवर मात करत बलाढ्य शत्रूंशी लढा देत हिंदवी स्वराज्य निर्माण देखील केले. स्वराज्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नव्हता, स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांचा आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आमचे राजे असल्याचा अभिमान होता. अशा प्रकारे शिवराय केवळ राजे नव्हते, योद्धे नव्हते, तर ते एका नव्या स्वतंत्र, नीतिमान आणि सुसंस्कृत समाजाची निर्मिती करणारे शिल्पकार होते. मित्रांनो, आज आपल्यावर थोडे देखील संकट आले तरी आपण घाबरतो, निराश होतो. राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनात कितीतरी संकटे आली. पुरंदरच्या तहात तर त्यांनी जे किल्ले जिंकले ते सुद्धा त्यांना गमवावे लागले. अफजल खानाच्या रूपात स्वराज्यावर वादळ आले, अनेक संकटे आली, परंतु ते त्या संकटांना घाबरले नाहीत, तर त्यांचा आत्मविश्वासाने सामना करून हिंदवी स्वराज्य निर्माण केले. म्हणूनच म्हणावेसे वाटते मला, आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.